कोणी काय पोस्ट टाकल्या त्याचं नाव लिहून ठेवा कोण पडला कोण निवडून आला याचं उत्तरही मराठ्यांनी देऊ नका कोण मराठ्यांच्या अंगावरती कार्यकर्ते घालतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवा हो द्या चूक एखादी एक महिनाभर बघू शेवटी मरण्याला लागल्यावर आमचा नाविलाजा तुम्ही तुमच्या लोकांना सांगितलं पाहिजे जातीवाद नको आम्हाला एक त्याची जबाबदारी नाही ती तरी एक जबाबदार म्हणून मराठा उताळा नाहीये दमदार आहे आम्ही शांततेत बघू काय काय कोण करतय आणि त्याच्यात दोन कामं सांगतो तुम्हाला आजच तुमच्यावर जरी वेळ आली तुमचा जर काही घातपात होण्याचा अंदाज दिसला मी शांत बसा म्हणलं म्हणून शांत बसू नका स्वतःच सुसंरक्षण तरी करा मात्र एक महिनाभर सगळ्यांनी शांत राहा कोण कोण काय काय करतोय ते भाऊ कामात दोन सांगतो पहिलं काम जी जात जातीवाद करून मराठ्यांच्या अंगावरील त्या जातीचा त्यांचा नेता पुढच्या काळात कधीच निवडून येऊ द्यायचा नाही जाहीर त्याचं नाव घेऊन ना त्याला करा विरोध करायचा यांना सत्तेत नाही जाऊ द्यायचं मग वेळ जर आली आपला उमेदवार द्यायचा नाही पण त्याला पाडल्याशिवाय शांत बसायचं नाही नसता त्यानं त्याच्या जातीला समजून सांगायचं जातीवाद होऊ देऊ नको म्हणून दुसरं काम शांतता याच्यासाठी आपल्याकडून आपल्याला जातीवाद नाही होऊ द्यायचा ते ज्यावेळेस जातीवाद करतील त्यावेळेस ज्या लोकांनी आपल्याला सांगितलं शांततेची भूमिका असली पाहिजे आपण शांतपणाची भूमिका घ्यायची ते घेणार नाहीये त्यावेळेस आपल्याबद्दल कोणी कोणी चुका केल्या त्या माणसाला एकदा दाखवू आणि एक महिन्याच्या नंतर ठरवू काय करायचं कारण सहनशीलता सहन करण्याच्या आम्हाला सुद्धा मर्यादा आहे त्यांनी आव्हान केलं पाहिजे झालं गेलं विसरून जा निवडणुका झाल्यात परंतु ते तसं करत नाहीये बीड जिल्हा असो किंवा ला, महाराष्ट्र असो या संभाजीनगरच्या नगरीतू सांगतो माझ्या मराठ्यांच्या माणसाला कोणाकडून धक्का लागता कामा नाही जबाबदारी तुमची आहे पुन्हा आम्हाला म्हणू नका तुम्ही तिकडे का निघाला मी एक महिना शांत बसणार माझा मराठा समाजही शांत बसणार पण जर या महिन्यात आमच्या मराठा अन्याय झाला तर माझ्या मराठा समाजाला चांगला आहे गुंडगिरीचे आज्य उद्ध्वस्त करायचे कसे तुम्ही आम्हाला जातीवादी ठरवता कसे उपोषण शांत देत तुम्हीच आमच्यावर हल्ले करणार तुम्ही आमच्या विरोधात मोर्चे काढणार क्रांती मोर्चे निघाले मुख मोर्चे शांततेत होते आम्हाला जातीवादी म्हणताय प्रति काढले कोणी कोण जातीवादी माझा मराठ्यांचा हक्काचा असणार आरक्षण मी मागतोय त्याला विरोध केला कोणी तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे त्याच सोडून द्यालाच न राहिला दिसला नाही तुम्हाला आपल्या नादी लागल्यावर तसंच होत असत कारण मी एकदा मागा लागलो ना दुमता करूस तर खाली टेकूस तर माग हटत नाही म्हणूनच बाकी त्याला सांगतो जातीच्या जीवावरती माझ्या मराठ्यावर अन्याय करू नका तुम्हाला राजकारणातून कायम संपील मी आणि माझा मराठा समाज होता तुम्ही आज निवडून येताल पडताल मला वाटत असं होऊन गेलं उद लगेच विधानसभा आहेत ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथे वेळ प्रसंगी उमेदवार देणार नाहीत पण तुला पाळल्याशिवाय मराठी मागाटणार नाही त्यामुळे आतापासून साऊध राहा आणि होणारा जातीवाद बंद करायच्या जा कामाला लागा नसता तुमची दशा त्याच्यासारखीच होईल तेव्हा की तो कांदे साध्या समाधान काय करायचं आणि काय नाही करायचं हे आपलं फायनल ठरलंय आपण सगळ्यांनी शांत राहायचंय कोणी कोणावर टीका करायची नाही आपल्यावर कोण पोस्ट करतोय कोण वाद घडून आणतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं आणि आता निकाल लागल्याच्या लाग नंतर कोणाचा जे जयकार जे करायचा नाही पडणाराचा नाही आणि निवडून आलेलाचा नाही माय बापा गुलालात माझ्या मराठ्यांना आनंद नाहीये माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरती आरक्षण देऊन गुलाल टाकायचा आहे त्याच्यात आपल्याला आनंद आहे आणि हे किती आले उद्या ते आपण घेणार आहे एकजूट अशीच राहू द्या एकजूट फोटो देऊ नका जात मोठे करायचे जातीचे लेकर मोठे करायचे यासाठी लढायचे सगळे म्हणत होते मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू देणार नाही मिळाला का नाही थोडं राहिला आता सगळ्या स्वारीच्या अंबालबाजावणी ती बी आणल्याशिवाय माग हटत नाही शब्द आहे माझा तुम्हाला फक्त तुम्ही एकजुट फोटो देऊ नका मला तुला घाबरीत होते तुम्हाला माहित आहे का नाही मला म्हणायचे ओबीसीतून जर आरक्षण मागितलं तर दंगली होत्या म्हणलं कशामुळं ते म्हणले ओबीसीतून तुम्ही आरक्षण मागू नका वेगळा मागा म्हणलं पण दंगली कशामुळे होत्या ते तर सांग गोडी तिन म्हणायची बरं का तस, तसली टप्पर नाही आपल्याकडे यायची कोणाची ते म्हणायचं दंगली होत्या म्हणलं कारण ते म्हणले काय ओबीसीतून आरक्षण मागितलं की दंगली होत्या एक अंदाजा लावला आली इथून पाठीमागं सुद्धा असंच होत असावं सत्तर वर्षात लढा यशस्वी व्हायला आला की भीती दाखवत असतील मला एक सांगा माय बापा हो, तुम्हालाच प्रश्न विचारतो दंगली होते कसं काय समजा तुमच्या नावावर पाच एकर जमीन आहे आणि त्यातली दोनच एकर जमीन तुम्ही खाताय तीन एकर जमीन कुठे तुम्हाला माहितच नाही तुमचे लेकर उपाशी मारायला लागले तुमच्या हक्काची पाच एकर जमीन असून पण काही दिवसानं महसूल विभागानं तुम्हाला ती जमीन मोजून दिली त्यांनी सांगितलं तुमची पाच एकर जमीन सापडली दोन एकर तुम्ही खाताय ही तुमची तीन एकर ही तुम्ही घ्या तुम्ही ती जमीन मागितली ही जमीन माझी आता ज्याच्याकडे होती तेव्हा तुम्हाला काय म्हणायला आहे का जर ही जमीन घेशील तर भांडण होईन दंगली होईल मग तुम्ही सोडून देणार का आता तसंच आरक्षणाचा कचका होता ओबीसीत मराठ्याचं आरक्षण ते म्हणले होती होतील मागील हो मा ओ देव दंगल कसली असती बघायची मला दंगली झाल्या साथ का त्याचं कारण मराठ्यांचा हक्काचं आहे दोनशे वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात माय बाप मंडल कमिशननं ज्यावेळेस आरक्षण दिलं एका इंग्रजाच्या अहवालावर दिले एकोणीशे ला जे ओबीसीला आरक्षण दिलं फक्त एका शासन निर्णयावर दिलं या मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असणाऱ्या शेकडो वर्षाच्या नोंदी शेकडो वर्षाच्या या भारत देशा देशावर सगळ्यात ओरिजिनल ओबीसी कोण असेल तर तो फक्त मराठी कारण त्याच्या शासकीय नोंदी सापडल्या तरी म्हणतात ओ विषा आरक्षाला येऊ नका ओ विषानी मराठा वादी आमच्या नोंदी असून तुम्ही येऊ नका म्हणताय याचा अर्थ जातीवाद तुम्ही करताय आणि नाही तुमच्या कोणत्या नोंदी सापडल्या आमच्या तर नोंदी आहेत तरी आम्हाला आरक्षण नाही तुम्हाला माहिती आहे तर कधी वाईट परिणाम झालाय माझ्या लाखाणा मराठ्यांचा तरुण शिकलेला असताना ला। सुशिक्षित बेकार म्हणून घरी पाडलाय साध्या साध्या कंपनीत त्याला काम करायची वेळ आली आई बाबा कंपनीमध्ये काम करायचं रामराम शेतात राबायचं आणि मुलं शिकवायची या आरक्षणा त्या मुलाला नोकरी लागत नाहीये त्याला उच्च शिक्षण घेता येत नाही काय पाप केलंय माझ्या मराठ्याच्या पोरानं त्याच्या हक्काचं आरक्षण असून देत नाही नोकर भरतीमध्ये सुद्धा भरती झालेल्या मराठ्यांची भरती होत नाहीये त्यांना केंद्रीय कॉलेज मिळत नाहीत हक्काचं आरक्षण असून ज्या मुलाने स्वप्न बघितलं ज्या बापाने स्वप्न बघितलंय माझा लेकर अधिकारी होईल या आरक्षणा पाहिजे त्या बापात आणि त्या लेकराच्या स्वप्नाची सुद्धा राखरांगोळी झाली आरक्षणाची किंमत एका टक्क्या हुकलेल्या लेकराला ले विचारा घरी घे त्यावेळेस करताय आरक्षणाची काय किंमत आहे कर्ज काढून शिकवले त्यांना विचारा आरक्षणाची काय किंमत आहे नोकरदार वर्ग सुद्धा एक एक रुपये माग टाकून लेकडे शिकवतोय नाही त्याला त्याचा मानासारखं शिक्षण घेतायत आणि नोकरी करतायत आमच्या हक्काचं आरक्षण असून तुम्ही आम्हाला म्हणताय व विषया मराठा वाद होतोय तुम्ही मराठ्यांना रोखू नका कधीच व विषयाली मराठा वाद होऊ शकत नाही कारण ते मराठ्यांचा हक्काच आहे आम्ही कोणाचा हिसकून नाही घेत खाल्लं तुम्ही खूप दिवस आमचा आहे ते म्हणतोय कोणाच्या आरक्षणाला नाही धक्का लागत कसा नाही लागत ते सुद्धा मोजा तेवल्यावाला म्हणतो आम्ही एकटे साठ टक्के जवळ तू म्हणतो तसा आता मराठा मोजा साठ टक्के ओबीसी चौतीस टक्के मराठा किती झाले वीस टक्के एस सी एस टी दीडशे टक्के लोकसंख्या असते राज्याची देशाची तू का बधीर समजतो काय आम्हाला खातो किती दिवस दुसरा पॉइंट आणला म्हणजे एस टी फुल भरलेली म्हणजे ओबीसी आरक्षण नेते मायाकडे येतात बघा मंत्री लोक चर्चाला ते म्हणते एसटी फुले राहो म्हणलं मला दार उघडून दे म्हणलोय मी तुम्ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बघितलं असेल मीडियाच्या बांधवाने साथ दिली मराठीच्या आंदोलनाला त्याला म्हणला एसटीचं दार उद्या मला डोकून बघू द्या किती लोक बसले ती टंगड्याला मग बसलं म्हणलं सतत खोडच्या टंगडी सकट बाहेर ओढतो नाही नाही म्हणते तसं बघता येत नाही म्हणलं मग आम्ही ओ विषद घेत असतो बघता येत नाही तर टी फुल नाहीची यांनी काचा लावला दार लावून घेतले आत मोकळी फक्त दुसऱ्याला बसू द्यायचे नाही नियत चांगली नाही खायची सवय लागली चारही बाजूने लोकांचा वर बऱ्याची सवय लागली बरं त्यांनी नाही खाल्लं ओबीसी महामंडळ एकट्याने ऐंशी टक्के खाल्लंय बारा बोलते वेगळा प्रवर्ग करायचा एका शासन निर्णयावर किंवा नुसता सचिवाने किंवा सहसचिवाने जरी आज सूचना केल्या तरी बारा बोलतेदारांचा वेगळा प्रवर्ग होतो तरीही केला जात नाही मुस्लिमांना आरक्षण दिलं जात नाही दलितांचे प्रश्न सोडवले जात नाहीत आणि ज्या आरक्षणाला धक्काच लागत नाही त्यांचा मराठ्यांना सगळ्यात जास्त विरोधी आपल्यामुळं टी आणि टीला धक्का लागत नाही कारण त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे वंधारी बांधव आणि धनगर बांधवांना मराठ्यांच्या आरक्षणामुळे धक्का लागत नाही आपलं भांडण एकोणीस टक्के आरक्षणाची तरी त्यांनाच बोली बोलितो सभेला तुम्ही या त्याच्यात दम नाही ना त्याला सभेला धनगर लागत लागतो बारा बोलत त्याला पदारा लागतो एकदाही धनगर बांधवांना आरक्षण द्या असा एकही शब्द त्यांनी काढला नाही आतापर्यंत एकही पण मी शब्द दिलेला आहे आणि मी एकदा शब्द दिलाय मराला सुद्धा भेट नसतो धनगर बांधवला मुस्लिमाला आरक्षण कसे मिळत नाही तेच मी बघतो हो। हे मी त्या लक्ष्यप खरा करून दाखवणार आहे ते सोबत ये अथवा ते, ते विरोध करो या ना करो मराठ्यांनी मात्र आपला जवळ प्रश्न सुटल्याच्या नंतर त्यासाठी लढायचं आणि यांचं सगळ्यात मोठं दुःख नाही तेवढं तुम्हाला सांगतो या सरकारच्या लक्षात आलंय हेव जर असत राहिला म्हणजे मी तर हे गोड गरीब मराठे मुस्लिम दलित बाराबोलतेदार लिंगायत समाज रजपूत हे लोक सत्तेत घातल्याशिवाय गप्प बसायचा नाही आणि मग आपण काय करायचं म्हणलं तुम्ही गाडी गाडी का थोडे दिवस मग नवीन डाव टाकला त्यांनी म्हणलं याला अटक करा मला मग माझ्या विरुद्ध यासाठी नेमली माहित आहे तुम्हाला मला अर्ध्यालाच माहित आहे काय मायापुढे आणून तर बसेल नाही आय टी नेमली आता हे मला जेलला टाकणार आहे दुसरा एक डाव आहे ते एक आणि आणखीन एक रोज माझ्यावर दोन चार गुन्हे दाखल करते रोज का त्याचं कारण मला राज्यातून तडे पार करायचं आता मला राज्यातून तडी पार केल्यावर मीरेश छान आहे मी दुसऱ्या राज्यात जाईन इकडे मराठी तिकडे बोलले नाई तिकडे रागत मोर्चे का सोडणार नाही मी तेवढा यांचा फेल झाला मग दुसरा डाव आता एसआयटीचा म्हणजे एसआयटी नेमा याला जेलला टाकून द्या मी जेलात जाईल जेलमध्ये सडन पण मराठ्यांचे आयुष्य भरकतारी नाही करणार मी जेलात जाईल जेलातले सगळे मराठ्यांचे कैदी एकत्र करीन जेलात मोर्चा गाडी मी आपल्याला सुद्धा झोपा न येऊ देणार कारण मी, हो मी माझं जीवन या समाजासाठी अर्पण केलंय माझं एकच स्वप्न आहे माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर आरक्षण देऊन मला वर्दी बघायची त्यामुळे भेट नाही आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्ही मला जेला टाकताल पण हे सहा करोड मराठ्यांचा आग्या हे कसं करत असाल असे सोपतो नका बघू आम्ही गोडी गोलाबी प्रस्त मार्ग करा सुद्धा तुम्ही काढली सगळ्या सोयऱ्याची आधी सुद्धा तुम्ही काढली तिच्या अंमलबजावणी करा बाकीच्या भानगडीत पडू नका तुम्ही मला आंबोरात हलक्यात घेतलाय राजकारणात सुद्धा हलक्यात घेऊ नका सगळ्याचे टांगे पलटी करेल मी त्या शांत बसायचं नाही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी तर आम्हाला राजकारण नाही करायचं किंवा माझा मार्ग नाहीये मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं आमच्या आरक्षणा मला द्या तुमचं राजकारण तुम्हाला नकला तुम्हालाही सांगते कोणत्या नेत्याच्या ने पुढे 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 करायचं जरा बंद करा तुमचे लिह अधिकारी करायचं बघा त्यांना शिक्षण द्या आरक्षणातून अधिकारी बनवा तुमच्याच लेकराच्या माग माग पुढे पोहती रे यांच्या चपलं बंद करा नाग्नाला पूर्ण सोडा जरा राजकारणाचा रक्ता रक्ताच आरक्षण लावून द्या स्वतः ते लेकर मोठं करायचं बघा या आरक्षणात इतकी ताकद आहे कि या महिन्यात पाठमागच्या आठवड्यापासून दिनशे पेक्षा जास्त मराठ्यांचे पोर अधिकारी बनले आरक्षणाच्या जोरावर हो। चार उपजिल्हाधिकारी झाले दोन मुली केंद्रात गेल्या ज्यांची एकवीसवी रँक आली होती आरक्षण मिळाल्याच्या नंतर त्या लेकराची एकवीसवी रँक बदलून दोन वर आले आणि केंद्रात आहे दर्जाचे अधिकारी बनले हे स्वप्न बघा नेत्याला आणि ने नेत्याच्या पोराला मोठं करायचं बंद करा तेव्हा नाही कामाला येणार तुमच्या तेव्हा निवडून येईपर्यंत सगळं तुमच्या पाया पुराल नंतर तुमच्या लेकराकडे डुकून सुद्धा बघणार नाही कोणत्या नेत्याची तुम्हाला गरज नाही तुमच्या जेवर तो डेरिंग करतोय तुम्ही फक्त अंग काढून घ्या त्याला कुत्र सुद्धा विचारलेला नाही आताच मराठी कार्यक्रमाला जात नव्हते कसे आलो होते त्यांची ते मंदिरात आले मंदिर की लोक घरी जायचे आणि ते घरी आले लोक मंदिरात जायचे काही ती साखर वाढलेली आणखीन दवाखान्यात त्यांना लोकाशिवाय करमतच नाही यांच्या भावती जाऊ नका मावशी होतो मला एक काम सांगतो आई किती वाजले रे आज असे नसेल ना आता शिमयातल्या मा माग लागायचं जो वाट मग लय मोठ चालून द्या बी का तुम्हाला जायचंय बोलू का आ बिंदासन